नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी आपण हा व्हिडिओ बनवित आहे. या ठिकाणी या प्लॉटचे जे मालक आहेत तेचा आपण परिचय घेऊ. दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
प्रल्हाद पांडुरंग सोरमारे, राहणार वालसावळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपण या ठिकाणी ज्या तुरीची लागवड केलेली आहे, तर हे बियाणं तुम्ही कोणाकडून घेतलं होतं?
डॉक्टर गणेश पाटील पोटे यांच्याकडूनच घेतलं.
हे बियाणं तुम्हाला कसं वाटतं दादा? कशी आलेली आहे तुमची तूर?
एकदम एकदम चांगलं लगे, बेखर्चिक, म्हणजे याला काही खत टाकलं नाही, काही नाही, काही नाही. दोनदा फवारणी मारली आणि बस दोनदा पाणी दिलं.
हां, दोन वेळेस तुम्ही फवारणी केलेली आहे, दोन वेळेस पाणी दिलेलं आहे. हां,
बाकी विषय काहीच नाही, याला खर्च काहीच नाही लगे.
जे तुम्ही सोयाबीनमध्ये जे समजा खत दिलेलं आहे, आहे का नाही,
हम्म. मग जे जे सोयाबीनला खत दिलेलं तेच.
जे सोयाबीनला खत दिलेलं आहे त्याच खतावर ही तूर या ठिकाणी आलेली आहे.
तर हा. हो हो.
आता किती एकराचा प्लॉट आहे दादा?
हा 3 एकराचा प्लॉट आहे.
3 एकराचा प्लॉट आहे.
हम्म.
आता या ठिकाणी आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, हे बघा त्यांचा पूर्ण 3 एकराचा हा जबरदस्त असा हा तुरीचा प्लॉट आलेला आहे. बरं, या प्लॉटमध्ये तुम्हाला मर रोग, वांज रोग किंवा झाडं उधळलेले, वाळून गेलेले असे किती प्रमाणात आहे?
एकही नाही, काहीच नाही. एक झाड सुद्धा नाही, अजून काडीसुद्धा वाळेली नाही याच्यातली.
3 एकरामध्ये तुम्हाला एकही झाड असं वाळून गेलेलं, मर लागलेलं बुरशीमुळं?
नाही नाही नाही, बुरशी नाही, काही नाही, काही नाही, कोणताच रोग नाही याच्यावर.
हां, बरं, यावर्षी आता प्रचंड धुई होती.
हो.
बरं, एवढी धुई असताना सुद्धा तुम्हाला या धुईचा परिणाम काय या तुरीवर?
तिथलं काहीच नाही, काहीच नाही, याच्यावर काहीच परिणाम झाला नाही.
शेतकरी मित्रांनो बघा, आज एवढ्या प्रचंड ज्या शेंगा लागलेल्या आहेत हे बघू शकता तुम्ही. अशा प्रचंड शेंगांनी हे तूर खाली वाकून गेलेले आहेत. असं हे काही एका झाड नाही, असं तुम्हाला पूर्ण हा प्लॉट मी तुम्हाला फिरून दाखवू शकतो. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण प्लॉट बघू शकता. हे बघा, आणि शेंगा बघा कशा गुच्छेदार लागलेल्या आहे, एकदम जोरात प्रचंड अशा शेंगा लागलेल्या आहेत. प्रचंड अशा शेंगांनी ही तूर अशी वाकून गेलेली आहे, बघू शकता आपण.
पाय साक्षात जमिनीला टेकलं, जमिनीला खाली.
जमिनीला टेकलं. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा,
खाली जमिनीला टेकेल, खाली जमिनीला हे.
हे बघा पूर्ण झाड ते दादा खाली तुम्हाला दाखवत आहे किती.
खाली वाकलं पुरं, जमिनीला टेकलं सगळं.
हे बघा पूर्ण जमिनीला टेकलेलं आहे. हे बघू शकता पूर्ण हा 3 एकराचा प्लॉट आहे. असा हा प्रचंड शेंगांनी बहरलेला हा तुरीचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये कुठेही मर रोग किंवा कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये झाडं उधळलेले नाही.
काहीच नाही,
आज बरेचसे प्लॉट काय झाले दादा, उबळून गेलेले, हा मर लागलेले तुरींना.
उबळून गेले.
हा पण याच्यामध्ये तुम्हाला तूर वगैरे असे दिसतात का?
काहीच नाही, एक झाड सुद्धा नाही.
एक झाड नाही, एक झाड नाही, एक झाड नाही, काहीच नाही, काहीच नाही.
3 एकरामध्ये एक झाड सुद्धा दाखवून
आता या ठिकाणी आपले वडाळ्याचे प्रगतशील शेतकरी जनार्दन पाटील सोळंके हे आलेले आहेत. तर दादा, आता यांना या 3 एकरामधून किती उत्पादन येईल असं वाटतं बरं तुम्हाला?
माझ्या अंदाजानं एकरी 12 ते 13 क्विंटल, 40-45 क्विंटल तूर व्हायला पाहिजे त्याला नाही.
40-45 क्विंटल.
हो.
ओ <clears throat> होईल का दादा एवढी तूर तुम्हाला?
हा होईलच.
व्हायला पाहिजेत मग आता.
हां
माझा अनुभव आहे ते मला काय म्हणे, सोयाबीन होती म्हणे मला 40-30 कट्टे.
हा,
मी म्हणलं त्याला 50 कट्टे सोयाबीन होती, मला 51 कट्टे सोयाबीन झाली, शिल्कच झाला.
एक कट्टा आणखीन वाढला
आता माझा अनुभव आहे 40-45 कट्टे दूर व्हायलाच पाहिजे, 40 कट्ट्याच्या पुढं एक कट्टा कोणा वाढला.
असं. पण दादा तुम्ही समाधानी घे तूर लागवड करून
एकदम समाधानी, म्हणजे टेन्शन दूर मुक्त झालं की
हो, एक नंबर समाधान आहे. काहीच नाही केलं त्या मेहनत मेहनत काहीच नाही.
नाही का? नाही
संभाजीनगर राहायला जायला ते मीच ध्यान ठेवतो याच्या मालावर, मोटर चालू करणं माझ्याकडे ते बघवर
काहीच नाही, काहीच.
बरं.
ते काहीच करत नाही ते ठेवून.
बघा एवढं संभाजीनगरला राहून सुद्धा शेतकऱ्यांचे ना जरा असं 3 एकरामध्ये जवळपास आज आपण किती किती क्विंटल म्हटलं तुम्ही?
40 क्विंटल, 40 क्विंटल करू आपण.
4 क्विंटल, 40 क्विंटल जरी पकडलं तर आज 8,000 रुपयाचे भाव आहे नाफेडचे. हां, 8 चौक 32.
3 लाखाच तूर उरली.
हां, 3 लाखाची 3 एकरामध्ये त्यांना सहज यामधून तूर होऊ राहील.
अपेक्षा अशी आमची.
आणि परत तुम्हाला याच्यातून ते सोयाबीनचं पण निघालेलं आहे ना याच्यातून 50 कट्टे, म्हणजे म्हणजे 30 क्विंटल जवळपास तुम्हाला आता याच्यातून सोयाबीनचं पण आंतरपीक मिळालेलं आहे.
हा हा, 50 50 कट्टे, 51 कट्टे, 30 क्विंटल, 30 क्विंटल. दाखवा वर सगळं.
या असा हा 3 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. घरी बसून कमेंट करू नका, प्रत्यक्ष डोळ्यानं पाहू शकता तुम्ही. मग म्हणता कुठं एवढा माल येत असतो का, एवढा कुठं पिकत असतो का, एवढं कुठं उत्पादन येत असतं का?
हे दाखवा, हे दाखवा.
हे सांगणे
हे सामने शेतकरी सामने, याच्यात काही बनवा बनवी नाही. इथं प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. कसा वाटतो प्लॉट हे कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. ज्यांना खात्री पटत नसेल त्यांनी या प्लॉटला कधी भेट देऊ शकता.
हा, रोडवर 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 रोडवर
हा
वरळा कोठा रोड.
हा,
हो, रोडवर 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 सांगा ना डॉक्टर साहेब, रोडवर सांगा हो.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय SRT.